प्रथमतः मी नांदेडमधील सर्व प्रेस, इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रेस मीडियाच्या पत्रकारांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. माझ्या समवेत राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ शेवते नाना आहेत. महाराष्ट्राचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे देश राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय संघटक गोविंदराम सुरनर आहेत. महाराष्ट्राचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर आहेत. महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर तौफिक शेख आहेत. महाराष्ट्राचे सरचिटणीस अजितदादा पाटील आहेत. मराठवाड्याचे अध्यक्ष आसरुबा कोळेकर आहेत आणि आमच्यावर अजून DK Patil म्हणून आहेत, ते आमचे मीडियाचे समन्वयक आहेत. सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष परमेश्वर पुजारी आहेत आणि शहराचे अध्यक्ष तुडमे साहेब आहेत आणि अक्कलकोटहून आलेले आमचे फुलारे साहेब आहेत. तर सर्व पत्रकारांचं मी आभार मानतो. आणि मी स्वतः महादेव जानकर, राष्ट्रीय समाज पक्षाचा संस्थापक अध्यक्ष, मी माजी मंत्री आणि माजी आमदार. आज मी सकाळी 10 वाजता तेल्लूर तालुका कंधार या गावाला पहिली भेट दिली. तर तिथं शेती एकदम खरडून गेलेली आहे, पिकांचंही नुकसान भरपूर झालेलं आहे. आणि त्या गावात ज्यावेळेस मी सरपंच, सारे प्रमुख, काही पत्रकार होते, तर तिथं म्हटलं की बाबा तिथं अधिकारी कोण आलता का? ते म्हणजे कुणीही अधिकारी आला नाही. जी प्रशासनाची जिम्मेदारी असते की तहसीलदार असू द्या, तलाठी असू द्या किंवा कृषी सहाय्यक असू द्या, कमीत कमी ह्या अधिकाऱ्यांनी तरी जाऊन त्या शेतकऱ्यांना धीर देण्याची तरी भूमिका करायला पाहिजे. कुणी आलं नाही. मी तहसीलदार साहेबाला बोलल्यानंतर तलाठी, मंडल अधिकारी सारे मला भेटायला आले. मी म्हटलं बाबानो असं नाही, तुम्ही लगेच पैसे द्या असं म्हणणं नाही, पण लोकांना कमीत कमी दिलासा देण्यासाठी तर तुम्ही उद्या सरकारमध्ये मंत्रिमंडळ, आमदार, खासदार असू नसू, ती जिम्मेदारी प्रशासनाची असते, तर तुमचं जाण्याचं कर्तव्य होतं. एक कुराडे म्हणून मंडल अधिकारी आणि मॅडम होत्या, मला एकाचं एक नाव, दोघे आले. म्हणजे तुमच्यावर मला कारवाई व्हावी अशी माझी बिलकुल अपेक्षा नाही, पण तुमची जिम्मेदारी होती की त्या गावात घरात पाणी गेलेलं आहे, जनावरं माणसं तिथं बिचाऱ्या, तर कमीत कमी जाऊन तिथे हे करता आलं असतं. पण तिथं कोण गेलं नाही. मग तहसीलदारला बोलल्यावर तहसीलदारना अधिकारी पाठवले आणि तहसीलदार म्हणले स्वतः मी त्या गावाला देखील भेट देतो. विशेष म्हणजे तर असं आम्ही 2 गावं केली कंधारमधली, तेलूर आणि कवटा. दोन्ही गावात जाऊन त्या गावात सर्वच तिथले पुढारी होते, कार्यकर्ते होते, महिला होत्या, त्यांच्याशी बसलो. आणि नंतर गेलो आम्ही चिवळी तालुका मुखेडला. चिवळीला बी तिथं त्या गावाचं नुकसान भरपूर झालेलं आहे, तिथं देखील. पण तिथं त्यांनी सांगितलं अधिकारी येऊन गेले आमचे, म्हणजे जे जे ठराविक अधिकारी पंचनामा वगैरे केलं त्यांनी. आणि नंतर कोळेगाव लोहा तालुक्यातलं गाव केलं.
कोळेगाव, तर तिथंही अधिकारी आले होते, त्यांनी भेट दिली. माझं म्हणणं, आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे की एकरी 50,000 सरकारनं दिलं पाहिजे. आता मला वाटतं राज्य सरकारनं काहीतरी 8,500 रुपये डिक्लेअर केलेलं आहे आणि ज्या नदीकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यासाठी एक वेगळा राज्य सरकारनं क्रायटेरिया वापरून त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायची भूमिका केली पाहिजे. ह्या दृष्टीनं आम्ही दौरा करतोय. आता आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळे आमचं जास्त ऐकतील असं नाही, पण मूल रडल्याशिवाय तर आई दूध पाजायला घेणार नाही. म्हणून आम्ही ही शेतकऱ्यांची व्यथा आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाठवण्याचा प्रयत्न करतोय. तर मला त्या कोळेगावमध्ये सांगितले की 8,500 आता याद्या चालू झालेल्या आहेत विशेष म्हणजे. तर ठीक आहे म्हणलं, पहिले यादी 8,500 येत असेल तर ती येऊ द्या, राज्य सरकार बी काहीतरी देईल. आणि मला वाटतं डिझास्टर मॅनेजमेंटची काही टीम आलेली आहे, तर त्यांनी फक्त 8.5चा हे दिलेला आहे. तर आम्ही ज्या शेतकऱ्याच्या घरी चहा प्यायला थांबलो होतो तर तो अतिशय रडत होता की जमीन खरडून गेलेली आहे. मला वाटतं एका जमिनीला एकरी 6 लाख रुपये खर्च आला तरी तेवढी माती भरली जाणार नाही एकरी. विषय आपण शेतकऱ्याचीच पोर आहे सारी. विशेष म्हणजे आज काही मतं मागण्यासाठी ते आम्ही आलो नाही, म्हणजे सत्य काय आहे ते तुमच्या माध्यमातून आम्ही उजागर करण्याचा प्रयत्न करतोय. तर राज्य सरकारला आमचं म्हणणं आहे की तुम्ही एकरी जर 50,000 दिलं तर थोडासा दिलासा मिळेल, जास्त दिलासा नाही मिळणार. आणि ज्याच्या जमिनी नदीकाठच्या खरडून गेले त्याचं आयुष्यच उद्ध्वस्त व्हायची पाळी आली. त्यासाठी स्पेशल काहीतरी क्रायटेरिया राज्य सरकारनं करावा हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी फिरतोय. मी विदर्भातलं अकोला केला, बुलढाणा केला, यवतमाळ केला, रत्ना अमरावती केलं, वर्धा केला. नंतर काल मी कोल्हापूरला होतो, गगनबावडा त्या एरियातनं पन्हाळा वगैरे तो केला. आणि दुपारच्या विमानानं आम्ही मुंबईला आलो, रात्रीच्या ट्रेननं इथं पोहोचलो. आज 9 वाजता 9:30 वाजता गाडी आली. तर मला हे आपल्या माध्यमातून हे राज्य सरकारला सांगायचं आहे की तुम्ही ह्याच्यावर एक चिंतन करावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला दिलासा द्यायची भूमिका घेण्याचा प्रयत्न करावा. नमस्ते सर. आणि पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे हा मुद्दा आहे, ही एक मुद्दा महत्वाचा आहे. पहिली तुम्हीच माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस विधानसभेला फिरत होते तेव्हा ते दोन दोनदा सांगायचं कर्ज माफ करणार, कर्ज माफ करणार. तर 7-12 कोरा केला तर त्या शेतकऱ्याचं बरं होईल. नाही तर तुम्ही काय करणार, आता 8,500 देणार आणि परत म्हणणार ठीक आहे आता काय आम्ही आम्ही केलेलं आमच्यावर काय नाही, असं न होता पहिली अट्टा आमची आहे की 7-12 कोरा झालाच पाहिजे. ही तुमचीच मागणी होती, म्हणजे तुम्हीच डिक्लेअर केलं होतं विधानसभेच्या वेळेस. त्याची एक पूर्तता देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी आणि ह्या शेतकऱ्यांचा अतिरिक्त फंड आहे त्या दृष्टीने मदत करण्याचा प्रयत्न करा.